श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामींची पुण्यतिथी आहे सहा मेला आणि त्यासाठी जर का आपल्या सर्वांनी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली असेल तर अतिउत्तम. पण अजूनही बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करता येत नसेल, त्यांच्याकडनं अजूनही जमलं नसेल तर नक्कीच तुम्ही काय करू शकता, तुम्ही गुरुचरित्राचं पठण अजूनही करू शकता. तीन दिवसाचं पठण करू शकता. ज्यांना तीन दिवस जमणार नाही ते अगदी पाच दिवसाचंही करू शकता. मग रोजचे दोन दहा दहा अध्याय तुम्ही घ्या. मी स्वतः तीन दिवसाचं करणार आहे, चार, पाच आणि सहा. त्यामुळे मी असा विचार केला की तुम्हालाही त्याची माहिती द्यावी. आता गुरुचरित्र पारायणाबरोबर आपल्याला काय काय करायचं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी आहे, ह्याचे ऑलरेडी मी डिटेल्स बऱ्यापैकी टाकले होते. यूट्यूबवर सुद्धा आज व्हिडिओ येणार आहे ज्यावर सगळे नियम आणि सगळ्या गोष्टी त्यामध्ये मी टाकणार आहे. तर काही हरकत नाही, जे अजूनही बसले नसतील त्यांनी नक्की बसावं, पाच दिवसाचं तरी करावं किंवा जमल्यास तीन दिवसाचं पठण करावं. तर चला गुरुचरित्र पारायण आपण सगळ्यांनी मिळून करूया. स्वामींच्या पुण्यतिथी निमित्त स्वामींची पुण्यतिथी कशी साजरी करायची हे सुद्धा आपण बघूया. आणि पुण्यतिथी म्हणजे आपले स्वामी आपल्या बरोबर समोर जरी नसले तरी आपल्या स आपल्यासाठी ते सगळ्या क्षणाक्षणात आहे, त्या कणाकणात आहे. त्यामुळे त्यांना स्मरण करण्यासाठी स्पेशल दिवस आपल्याला लागण्याची गरज नाही, कारण आपल्यासाठी स्वामी हे सर्वस्व आहे. त्यामुळे बघा, पारायण का करायचं, तर पारायण स्वामींच्या स्मरणार्थ म्हणजे त्यांना त्यांच्यासाठी ती सेवा करायची. आणि तुम्हाला अजूनही जमलं नसेल आणि बसायचं असेल, गुरुचरित्र जमणार नसेल तर अजून दुसरे पर्याय कोणते आहे हेही मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. श्री स्वामी समर्थ.